सर्वांचंच दुःख जे आहे ते शब्दात न मांडण्यासारखं आहे. ही दृश्य आपण पाहतोय. ज्या ठिकाणी हा विमान अपघात झाला त्या ठिकाणी काय सद्यस्थिती आहे त्याची ही दृश्य. हे विमान लँडिंगच्या वेळेला कोसळलं शेतात आणि एक मोठा स्फोट झाला असा प्रत्यक्षदर्शींकडून सांगण्यात आलेला आहे.
राज्याच्या राजकारणातला धडाडीचा हा नेता आज या विमान दुर्घटनेत राज्यानं गमावलाय. राज्याच्या राजकारणातलं दादा व्यक्तिमत्व, त्यांना प्रेमानं दादा म्हणायचे त्यांचे कार्यकर्ते, त्यांच्यासोबतचे नेते, आणि अशा या अजित पवारांचा विमान अपघातातला मृत्यू हा राज्याच्या राजकारणासाठी मोठा धक्का आणि तितकाच राज्याच्या राजकारणाचं मोठं नुकसान सुद्धा.
दादांचं आज विमान अपघातामध्ये जे दुर्दैवी मृत्यू झाला, खरं तर ही बातमी आताही मनाला पटत नाही. सकाळी जेव्हा न्यूज सुरू झाली त्यावेळेला वाटलं की ते आता जखमी आहेत, दादा बरे होतील, दादामध्ये एवढी हिंमत आहे, ते कोणत्याही संकटाला समोर जाण्याची ताकद त्यांच्यात आहे, दादा मला वाटतं तर बरे होतील. गंभीर आहे इथपर्यंत ठीक होतं, परंतु दादा गेल्याची जेव्हा बातमी कळाली त्या टायमाला एक मोठा धक्का मलाच नाही तर महाराष्ट्राच्या प्रत्येक कार्यकर्त्याला, जनतेला बसलेला आहे. हा एक असा नेता होता की ज्या नेत्याकडे पाहताना किंवा त्यांच्याशी बोलताना, त्यांच्याशी वागताना एक आदरयुक्त भीती वाटायची. दादा आहेत, खऱ्या अर्थानं दादा हा शब्द त्यांच्यासाठी लागू होतो. राजकारणामध्ये अनेक संकटं त्यांच्यावर आली, परंतु ते कधी डगमगले नाहीत, कधी त्याची चिंताही केली नाही त्यांनी. मला काय करायचं, मला काय निर्णय घ्यायचा, ते बेधडकपणे घेत होते.
बहुत बड़ा नुकसान हुआ है. उनके परिवार को भी काफी आ, उनके ऊपर भी एक बड़ा हादसा हुआ है. मुझे लगता है कि भगवान उनको ये जो घटना हुई है इसका दुख सहन करने की ताकत दे. मैं व्यक्तिगत रूप से और पार्टी के तरफ से महाराष्ट्र के इस पुराने सहयोगी को मैं श्रद्धांजलि अर्पित करता हूँ. भगवान उनके आत्मा को शांति दे, यही ईश्वर चरणों में प्रार्थना करता हूँ. नमस्कार.